माऊली भक्त पुंडलिकासाठी उभा विठू विटेवरी. भक्त असा असावा याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे भक्त पुंडलिक. म्हणूनच पंढरपुरात आलेले वारकरी पुंडलिका चरणी लीन होतातच. याच मंदिराविषयी मंदिराच्या पुजाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता चंद्रभागा तीरावरती आहे आणि चंद्रभागा तीरावरचं हे आहे पुंडलिक मंदिर. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले का असं आरतीमध्ये म्हटलेलं आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि पुंडलिकाचं जे महत्त्व आहे पांडुरंगाच्या भक्तीच्या बाबतीमध्ये ते आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे. मात्र या सगळ्या संदर्भात आपण एक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. महाराज आत्ता माझ्यासोबत आहेत आणि ते याच मंदिरामध्ये असतात. दर्शन रांगा सुरू आहेत, खूप गर्दी आहे, पण तरीसुद्धा एक छोटीशी माहिती आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी आपण घेऊया. महाराज, या मंदिराबद्दल आपल्याला काय माहिती सांगता?
जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. हे भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे, भक्तराज पुंडलिक. पुंडलिकानं आईवडिलाची सेवा अट्टाशुग केली, यांच्यासाठी देव वैकुंठाहून आले. अट्टाशुग झाली तरी देवा अजून विटेवरती आहेत, पुंडलिकाची सेवा चालू आहे आणि त्यांना वर देण्यासाठी देव आले. पुंडलिकाचं प्रथम दर्शन आणि पुढं पुंडलिकाला वर दिला.
नक्कीच. एक गुलाब बाबा यांची या पादुका आत्ताच पुंडलिक मंदिरामध्ये आलेल्या आहेत. ज्या दिंड्या असतात त्या दिंड्यांमध्ये ज्या त्या या ठिकाणी येत असतात आणि पुंडलिकच्या चरणी या पादुका लावल्या जातात आणि त्यानंतर इथून पुढचा परत प्रवास हा जो आहे तो सुरू होतो.
प्रथम दर्शनाचा मान आहे पुंडलिकाला. पहिलं हित दर्शन, नंतर विठ्ठलाचं दर्शन आहे.
वारीमध्ये जे वारकरी चालतात, दिंड्यांमध्ये जे वारकरी चालतात त्यांना पण हीच प्रथा असते.
हां, प्रथम पुंडलिकाचं दर्शन, मग विठ्ठलाचं दर्शन असं आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. इथं दर्शन घेतलं तरच यात्रा सफल होती, नाहीतर दर्शन यात्रा सफल होत नाही दादा. प्रथम यांचं दर्शन घ्यावं लागतं. वैकुंठावर देव यांच्यासाठी आलेले आहेत. प्रथम पुंडलिकाचा मान आहे, नंतर विठ्ठलाचा मान आहे. थया पुंडलिके केला उपकार, फेडावया भार पृथ्वीचा, तुका म्हणे सोपी केली पायवाट. हा गाथ्यामध्ये प्रमाण आहे.
त्यामुळे पुंडलिकाचं हे महत्त्व आपल्याला नक्की सांगता येतं. नक्कीच धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात आणि माहिती सांगितली.
रामकृष्ण हरी.
तर महाराज आपल्यासोबत होते आणि पुंडलिक मंदिराविषयी त्यांनी अतिशय सुंदर अशी माहिती आपल्याला सांगितलेली आहे. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी पंढरपूरमधून.